नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सोहळे भक्तीचे या आपल्या चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत नवरात्र उत्सव केव्हा सुरू होणार, घटस्थापनेचा मुहूर्त काय, जाणून घ्या विधिवत पूजा कशी करावी. नवरात्र उत्सवाला अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. देवीच्या 9 रूपांची पूजा नवरात्रीत केली जाते. हिंदू धर्मातील हा मोठा सण उत्सव असल्याने या काळात देवीची विधिवत पूजा केली जाते. 9 दिवसांचे नवरात्र व्रत अनेक जण या काळात करतात. घटस्थापनेने या उत्सवाची सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी नवरात्र उत्सव संपतो. पाहूयात यंदा नवरात्री केव्हा सुरू होणार, घटस्थापनेचा मुहूर्त काय व देवीची विधिवत पूजा या काळात कशी करावी. नवरात्र उत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. याच दिवशी घटस्थापना केली जाईल. नवरात्र उत्सव समाप्ती 30 सप्टेंबरला नवमी असून यंदा 1 ऑक्टोबरला महानवमी आहे. महानवमी 1 ऑक्टोबरला असल्याने यंदा हा उत्सव 10व्या दिवशी संपेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6 वाजेपासून ते सकाळी 8 वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 वाजेपासून ते दुपारी 12:38 वाजेपर्यंत या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना व देवीची पूजाविधी. नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरला सुरू होणार असून या दिवशी घटस्थापना देखील शुभ मुहूर्तावर केली जाईल. नवरात्रीत देवीचे घट बसवण्याला महत्त्व आहे. अनेक जण आपल्या पद्धतीने हे घट बसवतात. मात्र अनेक ठिकाणी देवीच्या पुढे परडी ठेवून त्यात माती टाकली जाते व मातीत धान्य पेरले जाते. त्यातच एक कलश मांडून कलशात नारळ व विड्याचे पाने ठेवली जातात. त्या कलशाला रोज पानांची व फुलांची माळ प्रत्येक दिवशी बांधली जाते. या घटाची देवीपुढे नियमित 9 दिवस पूजा करायची असते. घटस्थापना करून देवीची देखील विधिवत पूजा करावी. या काळात आपल्या देवघरात अखंड ज्योतीचा दिवा लावावा व पुढील 9 दिवस देवीची सकाळ संध्याकाळ आरती करून नैवेद्य दाखवून पूजा करावी.